का ना दे ना दे का आ, काल माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आपला जो शासनाचा एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे त्याच्या तेच, त्याच्यामध्ये प्रामुख्याने सात कलमी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नागरिकांच्या सोयीसुविधासाठी त्यांना व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल टॉयलेटची स्वच्छता असेल त्यांना बसण्याची व्यवस्था असेल आपल्या वेगवेगळ्या विभागांच्या संकेतस्थळांची अद्यवती करणं असेल आणि त्यांच्याकडे असलेली प्रकरणं जलदगतीने गतीने निपटारा करणं असेल तर यासाठी सूचना दिलेल्या आहेत तर आज आम्ही या ठिकाणी ही ज्या ज्या ठिकाणी जवळजवळ एक तीस ते चाळीस कार्यालय आमच्या मध्यवर्ती इमारतीमध्ये आहेत तर यासाठी मागच्या वर्षी मी डी बी सी सुद्धा फंड दिले होते त्यातले काही कामाची प पाहणी करून विशेषतः टॉयलेट्स आहे बसण्यासाठी व्यवस्था आहे तर अजूनही काही कामांची इथं गरज आहे तरी संबंधित डब्ल्यू डी डिपार्टमेंटला आम्ही तात्काळ एक दोन तीन दिवसात आम्हाला इस्टिमेट देण्याची सूचना केलेल्या आहेत आणि जसं माननीय मुख्यमंत्री महोदयाने आपल्याला सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार नागरिकांना आपल्या कार्यालयात आल्यानंतर एक चांगली पॉझिटिव्ह भावना यावी आणि त्याच्यामध्ये त्यांना त्या ते ठिकाणी त्याचं काम कोईपर्यंत त्यांना जे काही बेसिक सुविधा आहेत टॉयलेट्स असेल आणि पाण्याची व्यवस्था असेल ते त्यांना मिळावी यासाठी संपूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही याच्यासाठी विशेष फंड पण उपलब्ध आम्ही आता पीडब्ल्यू डिपार्टमेंटला दे करून देत आहे साधारणतः उद्या आमची सर्व तालुका स्तरी सुद्धा यंत्रणासुद्धा येणार आहे त्यांनासुद्धा आम्ही ह्या संपूर्ण सूचना देणार आहे आणि साधारणतः एक आठ ते दहा दिवसामध्ये त्यांना जे काही आवश्यक फंड असतील त्याच्या प्रशासकीय मान्यता देऊन डीपीसी मार्फत आम्ही ते प्रक करू आणि साधारणतः झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय मुख्य सचिव हे याचा आढावा घेऊन जे काही बेसिक त्यांनी सात मुद्दे दिलेले आहेत त्याचा आढावा घेणार आहेत त्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं हे जे भौतिक कामं आहे ते आम्ही तात्काळ सुरू करण्याच्या सूचना देत आहे आणि तालुका स्तरासुद्धा ह्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये इलेक्ट्रिकलचे पण बरेचसे कामं त्यात लागतात छोट्या मोठ्या दुरुस्ती आहेत टॉयलेटची दुरुस्ती आहे Uh, किंवा मग बेसिक सुविधा ज्याला आपण म्हणू व्हिजिटरला बसण्यासाठी सावलीची व्यवस्था पाण्याची व्यवस्था तर ते करण्यासाठी दोन्ही इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट पीडब्ल्यू डीचं आणि सिव्हिल डिपार्टमेंट दोघांना सूचना दिलेल्या आहेत आणि हा शंभर दिवसाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडून लोकांना फॅसिलिटी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू सांगू अग्निशमन यंत्रणा आहे महत्वाची तेच झालं तर बऱ्याचशा डिपार्टमेंटना आम्ही मागच्या वर्षा फंड दिला जातात जसं अग्रिकल्चर डिपार्टमेंटला त्यांनी त्यांचं जे रेकॉर्ड आहे त्यासाठी त्यांनी जे ठेवण्यासाठी वेगवेगळी रेकॉर्ड रूमची व्यवस्था करणं असेल आणि जे इतर डिपार्टमेंट आहेत त्यांना सुद्धा सूचना दिली की त्यांची आता समजा ह्या वर्ष वर्षी शक्यता झाली पुढच्या वर्षी आपण त्यांच्यासाठी जे रॅक्स असतात स्पेशल रॅक्स असतात ज्यामुळं त्या दस्तावाजांचं आयुर्मान वाढतं आणि पाण्याची व्यवस्था अशा सूचना त्यांनी त्यांना दिलेल्या दिलेल्या आहेत अग्निशामनसाठी सुद्धा आम्ही आता पुढच्या या वर्षी आपण करू ना पुढच्या वर्षी ज्या जे डी पी सी नियोजन असेल त्यात आम्ही अग्निशमनसाठी सुद्धा सूचना त्यांना देत आहेत ही शंभर दिवसाची योजना आहे तर आम्ही त्यांना सांगितले की किमान एक ते दीड महिन्यामध्येच तिचे परचेस होऊन निविदा प्रक्रिया होऊन ती ह्या गोष्टी या ठिकाणी लागाव्यात आणि मुख्यमंत्री महोदय सूचना शंभर दिवसाचे आहेत पण आमचं जर म्हणणं आहे की एक ते दीड महिन्यामध्येच हे संपूर्ण दुरुस्ती खरेदी आणि लोकांना आवश्यक असणार पाण्याची व्यवस्था बसण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना आम्ही त्यांना देत आहोत पशुसंवर्धन विभागाचे कार्यालय बऱ्याच अशा इमारती आहेत <laughs> ते ठीक आहे आम्ही ते, थी, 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 ते पाणी करू आणि आता उद्या जे सर्व चिडून आज आम्ही पत्र पण देत आहोत आणि आपला उद्या जे डिटेल आढावा आहे तर प्रत्येकाकडून आम्ही त्याचे आजची स्थिती आणि साधारणतः शंभर दिवसानंतर त्यांचे जे काही करणार आहेत त्याचे जे फोटो आणि त्यात आपल्या मान्य मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये तुमचे टॉयलेट्स असतील त्याचे फोटो जिओटॅग फोटो डेट्स म्हणजे आजच्या घडीला काय सिच्युएशन आहे ते सुद्धा आम्ही त्या प्रत्येक विभागाकडून मागून घेणार आहोत आणि विशेषतः ज्या ठिकाणी जास्त फुटबॉल आहे त्या ठिकाणी बहुसुंग ठिकाणी हिरकणी कक्ष आणि महिलांना बसणार आहे दोन्ही मिक्स असा आमचं आमचं संकल्पना आहे की महिला कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी कक्ष अधिक हिरकणी कक्ष असा एकत्रित करण्यासाठी आमच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत जिल्हाधिकारी कार्यालय असेल बाकी इतर कार्यालया आता या ठिकाणी सुद्धा मला वाटतं दोन ठिकाणी आहेत थी। तर त्यासाठी आवश्यक असेल लाईट आहे का पाण्याची व्यवस्था आहे का याची तपासणी करून जी आहे ती आवश्यक सुविधा आपण देऊ धन्यवाद हे संपूर्ण ही जी व्यवस्था आहे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहे तालुका स्तरी कार्यालय त्यामुळेच उद्या आपल्याकडे तालुकास्तरीय कार्यालय उद्या एक बैठक आहे तर पूर्ण जी तालुकाची टीम आहे ते येणार आहेत त्यांना आम्ही आज रायटिंगमध्ये पण सूचना देत आहे आणि तोंडी सूचना आणि त्यांना काय करायचं आहे ते सुद्धा आम्ही उद्या त्यांना सूचना देत आहे ओके okay. म्हणजे आता आमची आता घात आमचं झालेलं आहे ना याच्यामध्ये आम्ही त्याचीसुद्धा आता नवीनच आम्ही नवीन टॉयलेट एक प्रस्तावित केलेलं आहे जे लोकांसाठी केलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण इंटरनॅशनल इंटरनॅशनलबरोबर आपण करार करत आहोत त्याची मान्यता पण मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे डी पी सीचं पण अप्रूव्हल झालेलं आहे तर लवकरच काम त्याचं सुरू होईल त्यात महिला आणि पुरुष आपल्या कर्मचाऱ्यांना पण कामात येईल आणि जनरल पब्लिकलासुद्धा कामातील तेवर्स का स्वच्छतेला आहे येस यस आहे ते त्यात तो कॉम्पोनंट पण आहे पण पहिल्यांदा आपण ही पहिल्या ह्याच्यापासून करतो आहे दुसऱ्या ह्याच्यामध्ये परिसर स्वच्छता आपण आढावा होतो चाल थँक्यू सर